Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
या ना. नाही, मी एक 10 मिनिटात जाऊन येऊ का? वकील थांबले नाहीतर तुम्ही
ऐका,
बोलणं ऐकून घ्यावंच लागेल.
मग या ना माझ्याबरोबर. तुमच्यातले एक येऊन मला माहिती देईल का?
मुद्दा असा विषय आहे की कोकणे साहेबांनी असू द्या, पण आता ऐकून घ्या.
माहिती आहे मला, सांगितलं मला सगळं.
आता ती कलम झालेलं.
खोटे गुन्हे दाखल केले ते जाऊया.
चला ना मग, गाडीत बसा. चला.
चला चला.
ते जे आपण तुम्ही व्यंकटेश मंदिर करायला ते सरपंच आहेत, त्यांचं अतिक्रमण हे वन खात्यामध्ये 4.5 एकर वन खात्यामध्ये आहे. त्याच्या संदर्भामध्ये
रक्कम आम्ही यांच्याकडनं देता SP साहेबांकडे पाठवली.
सगळे आत या ना दादा, म्हणजे बाकीचे आत येतात. आत या ना. सगळे आत, थोडंसं सगळ्यांना रस्ता द्या यायला.
SP साहेबांना पाठवली आणि SP साहेबांना SP साहेबांना आम्ही स्पष्ट सांगितलं की साहेब, ही रक्कम आमची तुम्ही PI Kokane साहेबांना पाठवा, कारण त्यांना जर त्यांच्या प्रपंचाला जर अडचण येत असेल तर त्यांनी हप्ते खाण्यापेक्षा, टक्केवारी घेण्यापेक्षा, हे काम करण्यापेक्षा तुम्ही आम्ही तुमची जबाबदारी घेतो की तुमचा प्रपंच नीट चालावा म्हणून आम्ही ती रक्कम पाठवली. आणि ती रक्कम पाठवून त्यांना PI साहेबांच्या माध्यमातून, SP साहेबांच्या माध्यमातून आली असेल ते आम्हाला माहीत नाही. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर त्यांनी आमच्यावरती कलमाप्रमाणे त्यांच्या काय जो खारिज करण्यात आला आहे, म्हणजे 17 डिसेंबर 2023ला हा कलम कॅन्सल करण्यात आलेला आहे संसदेनं आपल्याच लोकसभेच्या ह्याच्यामध्ये झालेला आहे. तर GR पण आहे, त्याचा गॅजेट पण आहे. मग तरी त्या कलमात जो कॅन्सल झालेला कलम आहे, ज्याच्यामध्ये गुन्हा दाखल होऊ शकत नाही, तोच कलम आमच्यावरती लावला आहे. 1922ला तो कलम होता पोलिसांच्या संरक्षणासाठी, पण तो कलम कॅन्सल केल्यानंतर सुद्धा तो कलम परत आमच्यावरती घेण्यात आला. म्हणजे आमच्यावरती ती गुन्हा दाखल करण्यात आलेला खोटा गुन्हा. मुंबई ऍक्ट जो आहे आमच्यावरती तो सर्व सर्वसामान्य लोकांवरती दाखल केला जातो.
दादा, नाही, खुर्ची द्या ना कोणी.
आणि ती मॅडम, मला एवढं सांगायचं आहे की आज लोकसभेच्या इलेक्शन नंतर आम्ही आमचा हा आरोप का आहे आणि आमच्यावरती का गुन्हे दाखल होत आहे, याचं कारण असं आहे की लोकसभेच्या आम्ही साहेबांना असं वाटलं की यांच्या प्रपंचाला काहीतरी अडचण येत असेल म्हणून आम्ही भीक मागो आंदोलन केलं. हे भीक मागो आंदोलन करत असताना आम्ही सृजनशील मार्गाने केलेलं आहे, संविधानाच्या चौकटीमध्ये आम्ही राहून काम केलेलं आहे. आणि ती रक्कम आम्ही यांच्याकडनं देता SP साहेबांकडे पाठवली.
सगळे आत या ना दादा, म्हणजे बाकीचे आत येतात. आत या ना. सगळे आत, थोडंसं सगळ्यांना रस्ता द्या यायला.
SP साहेबांना पाठवली आणि SP साहेबांना SP साहेबांना आम्ही स्पष्ट सांगितलं की साहेब, ही रक्कम आमची तुम्ही PI Kokane साहेबांना पाठवा, कारण त्यांना जर त्यांच्या प्रपंचाला जर अडचण येत असेल तर त्यांनी हप्ते खाण्यापेक्षा, टक्केवारी घेण्यापेक्षा, हे काम करण्यापेक्षा तुम्ही आम्ही तुमची जबाबदारी घेतो की तुमचा प्रपंच नीट चालावा म्हणून आम्ही ती रक्कम पाठवली. आणि ती रक्कम पाठवून त्यांना PI साहेबांच्या माध्यमातून, SP साहेबांच्या माध्यमातून आली असेल ते आम्हाला माहीत नाही. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर त्यांनी आमच्यावरती कलमाप्रमाणे त्यांच्या काय जो खारिज करण्यात आला आहे, म्हणजे 17 डिसेंबर 2023ला हा कलम कॅन्सल करण्यात आलेला आहे संसदेने आपल्याच लोकसभेच्या याच्यामध्ये झालेला आहे. तर GR पण आहे त्याचा, गॅजेट पण आहे. पण तरी त्या कलम जो कॅन्सल झालेला कलम आहे, ज्याच्यामध्ये गुन्हा दाखल होऊ शकत नाही, तोच कलम आमच्यावरती लावलाय. 1922ला तो कलम होता पोलिसांच्या संरक्षणासाठी, पण तो कलम कॅन्सल केल्यानंतर सुद्धा तो कलम परत आमच्यावरती घेण्यात आला. म्हणजे आमच्यावरती ती गुन्हा दाखल करण्यात आलेला खोटा गुन्हा. बॉम्बे ऍक्ट जो आहे आमच्यावरती तो सर्व सर्वसामान्य लोकांवरती दाखल केला जातो.
दादा, नाही, खुर्ची द्या ना कोणीतरी.
आणि ती मॅडम, मला एवढं सांगायचं आहे की आज लोकसभेच्या इलेक्शन नंतर आम्ही आमचा हा आरोप का आहे आणि आमच्यावरती का गुन्हे दाखल होत आहे, याचं कारण असं आहे की लोकसभेच्या टायमाला आम्ही सुप्रियाताई सुळेंचा प्रचार केला
ती खुर्ची ना, खुर्चीवर बसा. एक खुर्ची द्या त्यांना.
हे बरोबर.
आणि आमचा एवढाच एकच कारण आहे, म्हणून आम्हाला टार्गेट करून माझी कोकणे साहेबांची तर ओळख नाही, माझा त्यांचा काही संबंध येत नाही, तरी सुद्धा माझं ह्या केसमध्ये नाव कशामुळे घेण्यात आलंय, फक्त मी सुप्रियाताईंचा प्रचार केला म्हणून, एवढंच कारण आहे ना. तुम्ही टार्गेट कोणाला करून घेताय? काही राष्ट्रवादीची माणसांना, आपली जी पक्षाची माणसं आहेत.
आंदोलनाच्या टायमाला ताई वकील साहेब तिथं नव्हतेच आंदोलनाला. पहिला आरोपी त्यांना केलं गेलं. पहिल्यांदा पण जो गुन्हा दाखल झाला त्याच्यात पण तसंच केलं.
चेन स्नॅचिंगचा आणि ते 2 मिनिटात सांगतो. 6 तारखेला 6 मे 7 मेला साहेब ताई आपलं पोलिंग होतं बारामती लोकसभेचं. 6 तारखेला इंदापूर पोलिसांच्या उपस्थितीमध्ये पैशाचं वाटप सुरू होतं विरोधी उमेदवाराचं. त्यावेळेस इथं पोलिसांना आम्ही आंदोलन केलं. स्पीकर ऑन करून पोलिसांनी ऐकलं की पैसे वाटप चालू आहे आणि पोलिसांचा बंदोबस्त चालू आहे. त्याचे व्हिडिओ सगळीकडे आले. 7 मेला काय झालं नाही, आपण निवडून आला. 18 जूनला माझ्यावरती गुन्हा दाखल झाला चेन स्नॅचिंगचा आणि खंडणीचा. त्यावेळेस मी बारामतीच्या कोर्टामध्ये 1.25 तास आर्ग्युमेंट करत असताना माझी उपस्थित नसताना यांनी गुन्हा दाखल केला. फिर्यादीचा व्हिडिओ आहे माझ्याकडे की PIने सांगितले की राहुल मकरेचं नाव घे, राहुल मकरेचं नाव नाही घेतलं तर मी तुला आरोपी करेन, असं फिर्यादीचा व्हिडिओ आहे माझ्याकडे. त्यानंतर आता कोर्टामध्ये साहेब ताई आम्हाला हजर केलं. या अधिकाऱ्यानं सांगितलं की मी ॲब्सकॉन्ड आहे, 7 महिने मला हजर केलं. हे अधिकारी हे कोकणी नाही, हे कोणी नाव मला आठवत नाही. तर यांनी कोर्टामध्ये सांगितलं आयोग म्हणून की राहुल मकरे फरारी आहे 7 महिने. कोर्टाने त्याच्यावर ताशेरे ओढले की 7 महिने आमच्या समोर काम करतोय, केसेस चालवतोय, हे तोंडघशी पडले. नंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळी बेल ॲप्लिकेशन दाखल करण्यात आलं त्या दिवशी यांनी सांगितलं की 4 दिवसाची मुदत मागितली. कोर्टाने रिटर्नमध्ये ऑर्डरमध्ये लिहिलं की राहुल मकरेला मुद्दाम तुम्ही जेलमध्ये ठेवण्यासाठी विलंब अर्ज करत आहात म्हणणं देण्यासाठी, से देण्यासाठी. त्यानंतर कोर्टानं आदेश केला ताई.
अरे नितीन, त्या मुलीचं काम केलं का?
हो, तिथं डिटेल घेतली सगळी.
हा.
मी आणि ॲडव्होकेट सूरज मकरे या दोघांना मेडिकल मेडिकल सुविधा दिली पाहिजे म्हणून या लोकांनी मला ते 103 4 तपासा डायरेक्ट येरवड्याला नेलं.
आणि आता आंदोलन
आणि आता जे आंदोलन आहे ना, आता
आताच आंदोलन कशासाठी चाललंय?
आम्ही आमच्या कार्यकर्त्यांवरती, आपल्या कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल करतात, हा आमचा महिला मुद्दा आहे.
नाही नाही, हा मकरेंच्या केससाठी आहे का ही वेगळी?
नाही नाही, सगळे सगळे सगळे
सगळे सगळे सगळे
ताई, ऐका ना, मकरेलाच टार्गेट केलं जातं याच्यात.
विषय धरून
एक मिनिट ना ना, मागच्या एक 4-5 महिन्यापूर्वी आपलं लोकसभेचं इलेक्शन झालं, त्याच्यानंतर
त्यांच्या आपल्या सर्वच कार्यकर्त्यांना टार्गेट केलं जातं.
फोन बंद करा, कोणाचा फोन वाजतो जरा, फोन बंद करा.
त्यांना
ताई, ताई, हे आपले पत्रकार आहेत सोन कांबळे म्हणून, सांगा तुमची काय अडचण आहे.
आम्ही अमित शहा, देशाचे गृहमंत्री.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.